तर नमस्कार मैत्रिणींनो, इथं शनिवार आहे, म्हणजे शनिवार आहे आजचा. आणि बघा, हे खिचडी बनवलेली आहे रात्री साडेदहा वाजता. का बरं ते तुम्हाला सांगते. तर tanvi आली होती साडे सात वाजता आली, म्हणजे गणपतीजवळ गेली तिच्या मैत्रिणीसोबत. तिच्या मैत्रिणीची मम्मी पण होती सोबत आणि ती गेली. इथे जवळच गणपती बसलेले आहेत, तर तिथं गेली होती ती. तर तिथं थोडा वेळ होता, म्हणजे गेम वगैरे चालू व्हायला. गेम म्हणजे निंबू चमचा, संगीत खुर्ची, हे सर्व गेम तिथं होते आज. मग त्याच्यासाठी ती गेली होती. पुन्हा वापस आली जेवण करायला. मी तिला ओरडली, मग ती तशीच चालली गेली रडत रडत. आणि बघू शकता, मग ती नसल्यावर तर माझ्या घशाच्या खाली घास पण उतरणार नाही. तर बघू शकता, आता साडेदहा वाजता ती आलेली आहे सर्व गेम्स खेळून. आणि बघा आता आता शेवटी tanvi आणि मी मस्त घेतलेला आहे वाढून, मस्त गरमागरम भात केलेला आहे. आम्ही दोघंच दोघीच राहिलो होतो जेवायचा. आणि हा मिनी ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि फोडणीचा भात खायला तर तुम्ही नक्कीच या.